हे बघा, अशी रात्री हे सर्व ढसं कोसळलेले आहेत. हे बघा. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे अलिबाग तालुक्यामधील आमच्या चिंचोटी गावामधील व्हिडिओ आहे. तर आमचं घर आहे ते म्हणजे डोंगरावर आहे आणि खूप सारी अशी घरं आहेत ती डोंगरावरती आहेत. तर माझ्या पाठी पाहू शकता, रात्री अतिदृष्टीमुळं काही डोंगराची ढस कोसळलेलं आहे, ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, माझ्या पाठी पाहू शकता, तर आमचं घर आहे ते म्हणजे डोंगराच्या कुशीतच आहे आणि त्याच्या घराच्या वरच्या बाजूला हा ढस कोसळलेला आहे. आणि हे बघा, इथून जो हा ढस कोसळला आणि ती बघा ही झाडं आहेत ही सुद्धा तिथेच होती आणि हा डायरेक्ट झाडांचा भाग इथे येऊन थांबलेला आहे. आणि हा जर आमच्या घरापर्यंत गेला असता तर काही जीवितहानी होऊ शकत होती. तर इथे बाजूला आमची तीन चार घरं आहेत आणि अशी खूप सारी आहेतच घरं. तर इथं आम्ही आता जवळचं आहे ते सांगतो. तर मित्रांनो, असं आमचं डोंगरावर घर आहे आणि बाजूला हे मंदिर आहे बाबांचं, तू जिटू भांजी यांचं हे मंदिर माझ्या पाठी पाहू शकताय बघा. तिथेच आम्ही खालच्या बाजूला हे आमचं घर आहे आणि त्याच घराच्या वरच्या बाजूला डोंगराचा ढस हे कोसळलेला आहे आणि काही देवाच्या कृपेने म्हणता येईल मारुतीरायाच्या आणि पांडवादेवीच्या आणि इथल्या देवांछानाच्या ते ढस इथं थांबलं आणि इथेच थांबून ते पाण्याच्याद्वारे काही माती वाहून गेलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो प्रत्यक्षात सर्व. चला तर मग मित्रांनो, हे पाहूया. हे आमचा इथला चिंचोटी स्टॉप आहे ना, असे पूर्ण डोंगरालगत पूर्ण सर्व घरं आमची अशी डोंगरावरती सर्व आहेत आणि ती पूर्ण या डोंगराच्या पलीकडे सुद्धा आहेत. तर स्टॉपपासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरापर्यंत पूर्ण घरं आहेत आणि काही ठिकाणी ढसं गेल्या वर्षी त्या साईडला म्हणजे ढसं कोसळली होती, तर तीच ती त्यावेळीसुद्धा काही जीवितहानी टळलेली आहे. तर मित्रांनो, असे पूर्ण हा सर्व डोंगर आहे आणि आमचा हा डोंगराच्या कुशीतच घर आहे आणि ह्या डोंगराच्या कुशीत आमच्या ढ-, घराच्या वरतीच इथे आमचे ढस वगैरे आता कोसळलेले आहेत रात्री अतिवृष्टीमुळे. हे बघा पाहू शकता, तर झाडं वगैरे सारी पडलेली आहेत ती बारीक सारीक आणि हे इथून झाडाचा भाग हा इथे गेलेला आहे. तर हा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, हा आमचा चिंचोटी गाव आहे आणि सर्व गाव हा आमच्या डोंगराच्या कुशीत आहे. काही घरं पूर्ण डोंगरावरतीच आहेत आणि त्यातील आता आमच्या इथे दोन ते तीन घरं आहेत ती खूपच वरती आहेत आणि बाकी तर आहेतच मित्रांनो. तर हे बघा, हे आमचं घर आहे आणि इथून पाहिलं तर हे बघा, हे वरच्या बाजूला धस कोसळलेला आणि हा धस इथून कोसळून हा इथे झाडांसकट इथं थांबलेला आहे आणि त्यामुळं हा इथे थांबला नाही तर खाली गेला असता तर जीवितहानी होण्याची शक्यता होती. तर देवाच्या कृपेने मारुतीरायाच्या हे इथपर्यंत थांबलेला आहे. तर हे बघा, अशी रात्री हे सर्व ढसं कोसळलेले आहेत. हे बघा, हे बघा, हा पूर्ण इथून होता असा डोंगर आणि हा पूर्ण वरून आता वरपर्यंत इथे झाडं वगैरे लावलेली होती, ती सुद्धा आता सरकलेली आहेत आणि इथे पडले नाही. बघा, हे रात्री पूर्ण, हे आता एक थोड्याच वेळात पडलं पुन्हा. तर हे बघा, इथे असं येऊन थांबलेलं आहे. एक आपल्याला दाखवण्याचा व्हिडिओद्वारे एक प्रयत्न केलेला आहे. तर चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.